नमस्कार, AMK न्यूजमध्ये सहर्ष स्वागत आहे. चला तर मग पाहू आजची विस्तारित बातमी. मुखेड येथे अखंड भोई समाजाचे आराध्य दैवत भीमा भोई यांची जयंती मोठ्या उल्हासात मुखेड येथे साजरी करण्यात आली व मिरवणूक काढण्यात आली. नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वत्र श्री संत भीमा भोई यांची जयंती मोठ्या उल्हासात साजरी करण्यात आली.
प्राध्यापक मुक्तेश्वर बटलवाड. आज या ठिकाणी 25 मे या ठिकाणी राष्ट्रीय संत भीमा भोई यांच्या जयंतीनिमित्त मी सर्व समाज बांधवांना या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो.
हे बाळवणासाठी हात वरती.